Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारत आणि पाकिस्तान संदर्भात आंतरराष्ट्रीय पातळीवरून दोन्ही देशांना शांतता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. यावरती माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांना बारामतीमध्ये प्रश्न विचारला असता यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी ते म्हणालेत, बोलायचं नसतं तर ऍक्शन घ्यायची असते.
वाटतंय तुम्हाला साहेब बोलतात? साहेब बोलता वाटतंय तुम्हाला? आपण
त्याची नुकसान भरपाई मिळाली
नाही मिळाली.
त्याच्यामुळे काही काही अधिकाऱ्यांना ते सगळे
देवळगाववाले भेटली नाशिक. हो चालेल, तेवढं सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा.
सहज भेटायला प्रश्न विचारा की प्रश्न.
साहेब, आंतरराष्ट्रीय अ, पातळीवरून युद्धासंदर्भात शांततेचं आवाहन केलं जातं.
साहेब.
हं. त्याच्यावर बोलायचं नसतं, न बोलता ॲक्शन घ्यायची असते. हं.
साहेब, आंतरराष्ट्रीय अ, पातळीवरून युद्धासंदर्भात शांततेचं आवाहन केलं जात आहे.
त्याच्यावर बोलायचं नसतं, न बोलता ॲक्शन घ्यायची असते. हं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.